सिंहगड रोडला भाजी मंडई उभारण्यात आली होती. त्या भाजी मंडईमध्ये बेकायदेशीररित्या कुठलीही परवानगी न घेता काही अधिकाऱ्यांनी परस्पर त्याचा चेंज ऑफ यूज केलेला आहे आणि त्या ठिकाणी विद्युत विभागाची कोठी आणि स्मार्ट सिटीचं कंट्रोल रूम असं उभारण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आणि नुसतं हे बेकायदा काम करून हे थांबलेले नाहीत, तर भाजप सत्ताधारी प्रशासन हे पुणेकरांची फसवणूक करण्याच्या तयारीत आहे. प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना सुद्धा या बेकायदा कामाचं उद्घाटन करण्याचा घाट या ठिकाणी सत्ताधारी भाजप आणि प्रशासन घालत आहे. मग यापुढं राज्याचे मुख्यमंत्री बेकायदेशीर कामं करणार का, असा प्रश्न आमच्यासारख्यांना पडतोय. म्हणजे हे एकच काम बेकायदेशीर नाही, तर अनेक कामं बेकायदेशीर चाललेली आहेत. सभागृहाला न विचारता परस्पर आज त्यांच्यावरती भाजपच्याच चेअरमननी आरोप केलाय की आम्हाला न विचारता तुम्ही राज्य शासनाकडे परस्पर निर्णयासाठी का जाता. दुसरी गोष्ट आहे की एका बाजूला हे भाजी मंडईचं आरक्षण स्मार्ट सिटीसाठी वापरतोय ऑफिस म्हणून, त्याचं कंट्रोल रूम म्हणून, दुसऱ्या बाजूला भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी महानगरपालिकेच्या जागा बळकावल्यात. त्याच्या बाबतीत मात्र कुठलीही ब्र शब्द भाजप काढायला तयार नाही. भाजपचा या सगळ्या भ्रष्टाचाराला मूकसंमती म्हणजेच पाठिंबा आहे. हा भ्रष्टाचारच चाललेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की या ठिकाणी भाजपच्या गुंडांनी महानगरपालिका फोडली. फार मोठ्या तोंडाने नाक वर करून सांगत होते की आम्ही ते पैसे भरून देऊ. कुठे आहेत ते पैसे? 3 महिने झाले त्या गोष्टीला, पैसे कुठे आहेत, कुणाकडे भरले, त्या गुंडांवर काय कारवाई झाली, FIR केली होती, त्या गुंडांना आजपर्यंत अटक झाली नाही. ते गुंड उजळ माथ्यानं महानगरपालिकेत फिरतायत. अशा पद्धतीने चाललंय. दुसऱ्या बाजूला विरोधकांनी त्या ठिकाणी जर एखादं आंदोलन केलं तर त्यांच्यावर मात्र गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांची धरपकड करायची भाषा केली जाते. अशा पद्धतीचं अतिशय बेकायदेशीर काम या पुणे शहरामध्ये भाजपने चालवलेलं आहे. एका बाजूला त्यांना कुठेही प्रशासनावर पकड घेता येत नाहीये, पुणेकरांचे प्रश्न मार्गी लावता येत नाहीये. त्या वैफल्यातून, त्या निराशेतून त्यांनी हे सगळं चालू केलेलं आहे. स्वतःच्या लोकांना पाठीशी घालतायत आणि बेकायदेशीररित्या पुण्यात कामं करतायत. हडपसरला सुद्धा एक कचरा डेपो त्या ठिकाणी करायचं त्यांचं चाललेलं आहे. त्या कचरा डेपोला अद्याप परवानगी नाही. परवानगी आली आहे पर्यावरणाची कुठलीही तर उरली देवाचीची, आणि त्या परवानगीवरती मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घाट घातलाय हडपसरमधील कचरा डेपो करण्याचा. अशा पद्धतीने सगळी बोगस बेकायदेशीर कामं करतायत आणि प्रत्यक्ष राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्या उद्घाटनाला घेऊन येत आहेत, मुख्यमंत्र्यांना सुद्धा अंधारात ठेवतायत. अशा पद्धतीने सत्ताधारी काम करतायत, याचा आम्ही निषेध करतो. पुणेकरांची ही चाललेली फसवणूक आता भाजपने थांबवावी आणि पुणेकरांनी जे बहुमत चांगल्या कामासाठी दिलंय ते असं गुंडगिरीसाठी, दडपशाहीसाठी न वापरता पुणेकरांच्या हितासाठी वापरावं असं आवाहन करतो.